तर दोन तीन दिवस झाला व्हिडिओ नाही आला बरं का. तर मी गावाला होते भावना बहिणो, म्हणजे टाकलेच नाही व्हिडिओ, आता मला टाईमच नाही भेटला. आणि आज आले, म्हणजे रात्रीच आले, पण रात्री काय मला वेळच नाही भेटला बघा लाईव्हला. आणि खूप दमलेले होते. आणि तुम्ही म्हणता संगीता कुठे गेला होता, तर मी तुम्हाला आधी सांगितलं होतं की माझा सासरा वारलेला आहे, तर सांगितलं तुम्हाला आधी. ते काहीतरी होतं ते दाव्याचं बिव्याचं ना काहीच का, ते ते तिकडे गेलो होतं. तर ते टाकल्या बिकल्या करतात माणसं, टाकल्या करतात, आंघोळी करतात गंगावर. हे खरं तर मला तुम्हाला सांगायचं नव्हतं, पण मला आज तुम्हाला माझ्या मनातली एक बात शेअर करू वाटली, म्हणून आता हे मी तसंच तुम्हाला सगळं सांगते. सांगते का नाही भावना बहिणी? मला वाटतंय मी आज एक बोलणार तुम्हाला, काय माहिती आहे का की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो धर्म दिलाय का आम्हाला किंवा आपल्याला आपल्याला म्हणणार जे काय म्हणजे सगळेजण व्हिडिओ बघतात होय, आपण सगळे एकच आहोत होय, आपल्या अंगात रक्त एकच आहे. या खाली म्हणजे इथंच दिले ह्या जाती धर्मा लोकांनी हे केले, खरे खोटे भावना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो धर्म दिलाय ना बौद्ध, खरं सांगायला लागले, खरंच खूप शुद्ध निर्मळ खरंच. भावना बहिणो, मी जेव्हा काल गेले ना तिथं अक्षरशः मी चकित झाले. त्या लोकांनी आधीच म्हणजे त्यांनी गाडी केली होती, गाडी करून टेम्पो केला होता, टेम्पोमध्ये ते लोक तिथे गेले होते आणि आम्ही मागून गेलो होतो गाडीवर. आणि मी कधी कोणाच्या ह्याच्यात गेले नाही बरं का, मी कधी म्हणजे कधी आपण बघितलेलंच नाही असा. एक तर तुम्ही मी तुम्हाला माहिती आहे मी जात नाही, मला बीपी लो होतोय, माझ्याला धडधड होते, मला जर रडते ना व्यक्तीसमोर तर मला बीपी लो होऊन जातं, पडते मी चक्कर येऊन, तर मी काय जात नाही बरं का, तुम्हाला एक गोष्ट सांगायची. आणि असं झालं ना तिथं काही गोष्टी की मला त्या विचित्र गोष्टी वाटल्या, त्या खूप काही विचित्र म्हणजे खूपच भयंकर, म्हणजे असं वाटलं की अरे कसे लोक ते आ म्हणजे जे गरीब व्यक्ती, ते गरीब माणूस आहे, त्याच्या घरचं व्यक्ती वारलेला आहे आणि हे व्यक्ती हे लोक आहे ना काय तर ते पंडित लोक बरं का भांडण बहिणं, चार आणि पाच हजार रुपये ती पूजा करायची आणि सगळे असं चौकून एकूण द्या पैसे द्या पैसे इतके द्या तितके द्या, म्हणजे सगळे लोक तिथं पैसाच पैसाच नुसता पैसा पैसा. त्यांना म्हणजे अक्षरशः म्हणजे माझं डोकं भंग झालं भावना बहीण, तुम्हाला काय सांगू अक्षरशः. नंतर मला राहवलं नाही तर मग मी नंतर भांडणं केले, खरी गोष्ट सांगायला मी नंतर भांडणं केले, मला राहवलंच नाही बाबा. याच्यावर सविस्तर व्हिडिओ सोडीन मी तुम्हाला नंतर. आता मी तुम्हाला सांगते मला लागली भूक, त्याच्यामुळे मी थोडाच व्हिडिओ बनवायला लागले हो, आणि मी याच्यावर सविस्तर व्हिडिओ बनवणार चांगला मस्तपैकी. तर नक्कीच नेक्स्ट व्हिडिओ बघायला विसरू नका तुम्ही. आणि याच्या आता सध्या मी केले बघा, बघू शकता तुम्ही, बेसन भाकरी केली, बाजरीची भाकर केली आणि इकडे मी हे बघा मेंढी टाकली.
तर असं काही आजचा बेत आहे. या सगळ्या जणांनी जेवायला. आणि हो, तुम्ही मला सांगितलंय आम्हाला सांगा नेमकं काय झालंय काय नाही तिथं. तर खूप व्हिडिओ तुम्हाला म्हणजे ऐकण्यासारखा आहे. आणि मला आज गर्व वाटतोय, घमंड वाटतंय की खरंच खरंच खूप निर्मळ आहे आणि तो धर्म खूप शुद्ध आहे एकदम, म्हणजे त्याच्यात हे थोताड नाही आहे. खरी गोष्ट सांगायला भाऊ, पहिली वेळेस मी मला खरंच तर तुम्ही नक्कीच. आता मी काय केलं, भेंडी ठेचली बरं का भावना बहिण, आपलं भेंडी ठेचली आहे का, मला खरंच खूप भूक लागली, त्याच्यामुळे आहे ना पटापटा पटापटा करायला लागले बरं का. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच राहील. मीठ टाकावं लागेल थोडं, विसरून गेले होते मीठ टाकायला गेले पाहिलं का. भेंडीमध्ये आधीच मीठ नाही टाकावं, लाल होऊन जाते ती, पण खूप तिखट झाली. पण चला मी भेंडी अशीच करते बरं का, एकदम म्हणजे साधी सोपी. मला ती मसालेदार भेंडी आवडत नाही आहे. म्हणजे कसं होते माहिती आहे का, जे आपल्याला ही नुसते हिरव्या मिरच्या टाकायच्या, लसूण टाकायचं, थोडी कोथिंबीर टाकायचं, झाला एकदम भेंडी मस्त होऊन जाते. आमच्या गावाकडे अशीच बनवतात, तुमच्या गावाकडं मसालेदार करतात मला माहिती आहे, पण मी अशीच करते बघ. बस झालं ना मीठ, लय हे होईल. या मग सगळ्याजण जेवायला. मी सगळ्यात पहिले जेवते, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मी बनवते मस्तपैकी आणि त्याच्यात सांगते ह्या लोकांचं धोतांड आणि ह्या लोकांचे पोट भरायचे नखरे काय. मी जेव्हा अक्षरशः माझ्या डोळ्याने बघितलं ना, बापरे कसं.